हाय, हॅलो, नमस्कार. आता हे पार्ट 2 आहे आणि आज आहे शुक्रवार आणि आता संध्याकाळचं 4 वाजलेलं आहे. सगळ्यांचा चहा झालेला आहे आणि भांडी सगळं गोळा करून ठेवलेलं आहे. भांडी घासायचं आहे आणि बाहेरचं काम चाललेलं आहे, शेड घालायचं आता पूर्णच होतं आहे. आज दुपारी जरा पाऊस होतं आणि भाजी पण विकायला गेली होती, ते राहिलं. चला कुठपर्यंत आले दाखवतो तुम्हाला. बघा, आता येऊन आणि परत काम सुरू केलेलं आहे. बाजारला गेले होते. वर काटे त्यांना झालेलं आहे पूर्ण लावून. आता पत्रा तेवढं बाकी आहे. आज पूर्ण होतं आहे शेड. संध्याकाळचं 6 वाजलेलं आहे आणि मी आणि ताई इथं भाजी निवडत बसलेलं आहे. ही कसली आज भाजी आहे बघा, मस्त जवारी तांदळाची भाजी आहे आणि दारासमोर बसलेला आहे आम्ही इकडं. 6 वाजलेला आहे. बघा, मस्त जवारी तांदळाची भाजी आहे आणि सगळं काम आवरलं, भांडी तीन घासून. पाऊस काही नव्हतं, नुसतं आभाळ भरलेलं होती म्हणून बाहेर चटई टाकून मी आणि ताई भाजी निवडत बसलेलं आहे. आणि तिचं 6 वाजलेलं, मग त्याने शेळ्यासनी घेऊन आले. मग ते आल्यावर बरोबर सगळीकडे पळापळी सुरू केली. मग त्यांना सगळ्यांना धरून आत घालायला पाहिजे म्हणून इकडं आमचं जरा गोंधळच उडालं, कारण शेळ्या काय ऐकणंच झालं. ह्याने पण इकडं पळायला लागलं तर बघा. आणि शेतात सगळ्यांनी मिळून ते धरून आत घालायला पाहिजे होतं, कारण ते चुकून इकडं दारासमोर आले, नाहीतर तिकडनं ते शेडमध्ये जात्यात. शेजारचे काका आहेत त्यांचं पण होतं आणि आपलं पण. आता गार हवा सुटलेला आहे म्हणून ह्यांनी तर पॅकच झालेलं आहेत स्वेटर त्यांना घालून. त्यांचं पण इकडे येत होतं, त्यांचं त्यांच्या घराकडे पाठवलं. हे बघा, हे ते शेजारचं काका आहे त्यांचं आहे. शेळी काय ऐकत नव्हतं. आणि तसंच दादा बसलेलं होतं, ते तसंच त्यांनी व्हिडिओ काढत होते दादा. आणि इकडे शेडमध्ये मी दोन घातलेलं आहे, तिथंच थांबलं आणि त्यांनी सगळ्या शेळ्यासनी घेऊन आले. मग सर्वांना आत घालून त्यांना पाणी पण ठेवायचं आणि नंतर संध्याकाळी जरा काय तर म्हणजे मक्का, गहू असं काय तर ठेवायचं. बघा, शेजारचं काका आहे.
भाजी निवडून झालेली होती आणि पाण्यात टाकलं जरा 10 मिनटं, कारण कसं माती लई होती म्हणून माती भिजून जरा खाली जाऊ दे म्हणून पाण्यात टाकलेलं होतं. आणि आता काढा लागले बघा, मस्त छान असं बारीक तांदळाची भाजी आहे. तांदळाची भाजी बरोबर पाहिजे भाकरी. आणि पीठ संपलेले होतं आणि ताई गव्हाचं पीठ मळायला लागल्या. आणि इकडं दूध बघा, ते शेजारचं काका आहे, त्यांचा गाय पिल्लू झालेला आहे गायला, मग त्याने दूध आणून दिलेलं आहे. आता 2-3 दिवस झालं. मग त्याने एक तांब्यावर दूध आणलं, अर्धा लिटर होतं दूध, ते घेऊन आले होते आम्हाला द्यायला, तेच तापायला ठेवलेलं आहे. आणि गरम पाण्यातून तांदळाची भाजी काढायची, जास्त शिजवायचं नाही. मस्त लसूण जास्त घालायचं, बाकी काय घालायचं नाही आहे त्यात. आणि गरम पाण्यातून काढलेलं आहे आणि गार पाणी वरती टाकून ते पिळून काढायचं भाजी. आणि मीठ आणि लसूण तेवढंच घालायचं त्यात, मस्त भाजी होते. आणि भाकरीबरोबर तर खूप भारी लागते. आणि अजून चपात्या करायचं आहे, पीठ मळून ठेवलेलं आहे ताई. आणि भाजी बघा, सगळं पाणी असं नितळून पिळून काढायचं ते. मग मी किती घेतलेलं आहे बघा, लसूण मी 2 गड्डे लसूण घेतलेलं आहे, ते सोलून भाजी निवडताना सोलून घेतलं, ते पण बारीक करून घेतो खलबत्तामध्ये, जास्त बारीक पण करायचं नाही. आणि भाजी बघा सगळं सुट्टं सुट्टं करून घेतलेलं आहे. आणि तेल 1 चमचा तेल टाकलेलं आहे. आणि लसूण छान तेलामध्ये परतून घ्यायचा. आणि जरा मीठ बघा, भाजीला मीठ लावून ठेवायचं जरा, मीठ पण जास्त घालायचं नाही, पाणी सुटते, नंतर पूर्ण भाजी झाल्यावर जरा टाकायचं. लसूण छानपैकी तेलामध्ये परतून घेतलं, भाजी टाकलेलं आहे त्यात. आता व्यवस्थित तेलामध्ये भाजी परतून घेऊया. आणि रेसिपी कसं वाटले प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मस्त जवारी तांदळाची भाजी कसं झालेलं आहे सांगा. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.